ऑपरेशन सिंदूर ह्या नावामागे आहे रक्ताने भरलेली कहाणी, अश्रूंनी न्हाणलेल्या विधवा बायका आणि एक राष्ट्र ज्याच्या संयमाचा आता अंत झालाय. बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये सव्वीस जणांचा बळी घेतलेल्या त्या क्रूर हल्ल्याने संपूर्ण भारत ढवळून निघाला. त्या रात्री देश शांत नव्हता, मन रागाने भरलेलं होतं, पण भारताने संयम पाळला आणि मग सात मे रोजी इतिहास रचला. हा फक्त एक प्रतिशोध नव्हता, हा होता एक इशारा, पाकिस्तानला दिलेला एक स्पष्ट संदेश: आम्ही गप्प बसणार नाही. भारतीय वायुदलाच्या ब्रह्मोस स्कॅल्प बॉम्ब्स आणि बंकर बस्टरनी पाकिस्तानातील मुरिदके, बहावलपूर, कोटली, मुझफ्फराबाद आणि सियालकोट यामधील दहशतवादी ठिकाण, जिथे लष्कर ए तायबा आणि जैश ए मोहम्मदची गुंडाळलेली घरटी होती, तिथे एकाच रात्री विध्वंसक हल्ला केला. पण लक्षात घ्या, हे फक्त दहशतवादी ठिकाण होती, सैन्यतळ नाही. म्हणजे पाकिस्तानी लष्करांवरती हल्ला नव्हता केला, दहशतवादी ठिकाणांवरती भारताने हल्ला केला आहे. कारण भारत युद्ध घडवायला नाही, आतंकवाद संपवायला निघाला आहे. पण आता प्रश्न उभा राहतो, हे शेवटचं होतं का, की युद्धाचा एक नवा अध्याय सुरू होतोय? जनरल मनोज मुकुंद नरवणे म्हणाले, "पिक्चर अभी बाकी है." ही केवळ एक संवाद नव्हती, ही होती भारताच्या अंतर्गत रणनीतीची झलक. भारत पुन्हा surgical strike सुरू करू शकतो. पाक अधिकृत काश्मीर म्हणजे पीओके मधील दहशतवादी अड्ड्यांवर थेट मोठं ऑपरेशन होऊ शकतं. पाकिस्तानने जर उघडपणे प्रतिसाद दिला तर भारत पूर्ण युद्धासाठी तयार आहे, हे आता स्पष्ट झालंय. आपण पाहिलं का, एक एक करून भारताने सारे मार्ग बंद केलेत. त्यामधील सिंधू जलसंधी निलंबित, अटारी वाघा बॉर्डर बंद, पाकिस्तानचा व्हिसा बंद, सार्क व्हिसा सुविधा बंद, पाकिस्तानच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर बंदी, I am F मध्ये पाकिस्तानच्या कर्जावर पुनर्विचार, आता एफ ए टी एफ मध्ये ब्लॅकलिस्टचा धोका. हे सगळं एकाच दिशेने सूचित करतं, भारत आता थांबणार नाही. पाकिस्तानने जर शांतता स्वीकारली तर मार्ग सुटेल, पण जर अजून हिंसा केली तर भारत त्याला इतिहासामध्ये लाजिरवाणा अध्याय बनवेल. पाकिस्तानला फक्त हल्ल्याचा प्रतिशोध नाही वाटतोय, तर मग समज येतोय भारत कुठपर्यंत जाऊ शकतो याची कल्पनाही त्यांना नव्हती. मग आता खरा प्रश्न, पीओके भारतावर येणार का? पीओके मध्ये भारत थेट थेट सैन्य मोहीम चालवणार का? तिथल्या जनतेचा पाठिंबा भारताला मिळतोय का? आता तुम्ही पाहिलं का, पहलगाम हल्ल्यानंतर संपूर्ण काश्मीरने भारतासोबत उभं राहत एक संदेश दिला, आम्हाला शांतता हवी, pakistan नाही. जर हेच समर्थन पीओके मध्येही असलं तर भारताला पीओके परत मिळवण्यासाठी याहून चांगला क्षण नाही. भारत आता मनाशी ठरवून बसलाय, आतंकवादाचा पूर्ण नाश, किंमत काहीही असो, जरी त्यात युद्धाचा धोका असला तरी चालेल, पण आतंकवाद पूर्णपणे संपवायचा. पण भारताच्या धोरणाची खास गोष्ट ही की पहिला वार नाही, पण शेवटचा वार आम्ही करू. म्हणजे भारत कधीच पहिला वार करत नाही, पण युद्धाचा शेवट भारतच करतो. आता निवड पाकिस्तानची आहे, ती इतिहासात नाव घ्यावं अशी शांतीची भूमिका घेणार का ती विसरली जाणारी, उद्ध्वस्त झालेली, स्वतःच्या विनाशाचं कारण बनलेली राष्ट्र होणार? ऑपरेशन सिंदूर फक्त एक ट्रेलर होता, चित्रपट अजून सुरू आहे. पण शेवट ठरलेला आहे. भारत पुन्हा सहन करणार नाही आणि यावेळी आम्ही थांबणार नाही. आज जग पाहतं एक नवीन भारत, जो क्षमा करतो पण विसरत नाही, जो संयम बाळगतो पण दुर्बल नाही. भारतीय लष्कर आता स्फोटक कारवाया थांबवत नाही. शत्रू सीमारेषेवर असेल तर गोळीबार होतो, पण जर तो घरात घुसला तर घर उद्ध्वस्त होतं.
ऑपरेशन सिंदूर हे केवळ दहशतवाद्यांसाठी नव्हतं, ते होतं भारताच्या शहीद जवानांच्या रक्ताचं उत्तर आणि पहलगाममध्ये मारल्या गेलेल्या पुरुषांच्या, बायकांच्या डोळ्यातून येणाऱ्या प्रत्येक अश्रूंचं उत्तर. आज भारतीय सैनिक प्रत्येक पाऊल ठामपणे टाकतो. ज्यांच्या देशासाठी त्यांनी घरदार त्याच देशाने आता त्यांच्या मागे संपूर्ण ताकदीने उभं राहायचं ठरवलंय.
सोडलं.
पाकिस्तानला वाटलं होतं की भारत फक्त भाषण देतो, नोटीस पाठवतो, पण आता भारत प्रतिक्रिया नाही देत, तर आता तो डायरेक्ट कृती करतो, कारण हा नवा भारत आहे. भारताने जागतिक स्तरावर दबाव टाकत पाकिस्तानला एकटं पाडलंय. युएनमध्ये आवाज उठवला, ओ आय सीला खडसावलं आणि अमेरिकेला स्पष्ट सांगितलं, आमचं राष्ट्र पहिल्यांदा. पण इथं थांबायचं नाही. भारत आता केवळ surgical strike नाही करणार, तर भारत डिप्लोमॅटिक स्ट्राईक, आर्थिक स्ट्राईक आणि मनोवैज्ञानिक युद्ध देखील चालवत आहे. आज काश्मीर बदलतोय. मुलं पुस्तके घेऊन शाळेत जात आहेत, बंदूक नव्हे. आज तिथं मोबाईल बंद आहे, मन खुली आहेत. लोक म्हणतायत, भारत आमचं घर आहे, pakistan आमचा शत्रू आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न अजूनही उभा आहे, पाक अधिकृत काश्मीर म्हणजे पीओके भारतात येईल का? तर उत्तर फक्त दिल्लीच्या संसदेत नाही, तर उत्तर आहे भारतीय जनतेच्या मनात. जर आपण एकत्र राहिलो, एका आवाजात बोललो, तर कोणतीही सीमा, कोणताही शत्रू आपल्याला रोखू शकणार नाही. हे युद्ध केवळ शस्त्रांचं नाही, हे युद्ध आहे मनगटाचं, मनाचं आणि आत्म्याचं. भारत तयार आहे प्रत्येक रणासाठी, प्रत्येक कुरखोडीसाठी, प्रत्येक बलिदानासाठी. भारत शांत राहतो, पण जर त्याच्या मातीला कुणी गिळायचा प्रयत्न केला, तर ती माती शत्रूंच्या तोंडातच बारूद होऊन फुटते. तर मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.